पाहूयात पुढची बातमी. हिंदू राष्ट्राच्या पुनर्स्थापनेसाठी नेपाळमध्ये निदर्शनं केली जात आहेत. नेपाळमधील तीन शहरामध्ये संचारबंदी लागू करण्यात आलेली आहे. आंदोलकांकडून सरकारला एका आठवड्याचा अवधी देण्यात आलेला आहे. नेपाळमध्ये राजेशाही परत आणण्याच्या मागणीसाठी नागरिकांनी निदर्शनं केली. आंदोलकांनी एका घराला आग लावली आणि सुरक्षा बॅरिकेड्स देखील तोडण्याचा प्रयत्न केला. परिस्थिती बिघडल्यानंतर पोलिसांनी बळाचा वापर केला. यावेळी काठमांडूसह तीन ठिकाणी कर्फ्यू लागू, लागू करण्यात आलेला आहे. राजेशाही समर्थक आणि विरोधकांनी वेगवेगळी निदर्शनं केल्यामुळे संघर्ष टाळण्यासाठी काठमांडूमध्ये दंगलविरोधी दल तैनात करण्यात आलाय. तर नेपाळमध्ये तीन शहरामध्ये संचारबंदीही लागू करण्यात आलेली आहे. हा संघर्ष टळावा म्हणून पोलीस मोठ्या संख्येने प्रयत्न करत आहेत. मात्र विरोधकांची आणि राजेशाही यावी असं म्हणणाऱ्यांची समर्थकांची देखील संख्या मोठ्या प्रमाणात आपल्याला दिसून येते आणि हे दोघेही आमने सामने आल्यामुळे संघर्ष पेटलेला त्या ठिकाणी दिसून येत आहे. हिंदू राष्ट्राच्या पुनर्स्थापनेसाठी नेपाळमध्ये ही निदर्शनं केली जात आहेत. नेपाळ हे हिंदू राष्ट्र म्हणून ओळखलं जातं आणि त्या ठिकाणी राजेशाही पुन्हा एकदा पुनर्प्रस्थापित व्हावी या मागणीसाठी ही निदर्शनं केली जात आहेत.